Welcome to Doopy Loopy World.
नंतर नंतर
Welcome to Doopy Loopy World.
यानंतर मित्रांनो, माननीय रमणजी सीताराम यांना विनंती करतो की सर्वप्रथम ते त्यांच्या समोर चापले साहेबांचे अभिनंदन करतील आणि त्यांना पुढील भविष्याकरता शुभेच्छा देतील, त्यांना हे विनंती करणार.
Welcome to Doopy Loopy World. Welcome to Doopy Loopy World.
या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती आमचे मित्र आदरणीय Baliram Chaple, राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक तथा ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी यांचा हा सत्कार कार्यक्रम आणि या सत्कार कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय
Welcome to Doopy Loopy World. Welcome to Doopy Loopy World.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या प्रगती बॅडमिंटन ग्रुपचे अध्यक्ष माननीय प्रमोदजी गाडगे, व्यासपीठावर उपस्थित योगा ग्रुपचे संस्थापक माननीय प्रकाशजी ढगे, प्राध्यापक डॉक्टर रामेश्वरजी पाठेकर, गजाननराव चौधरी प्रगती बॅडमिंटनचे माजी अध्यक्ष, तसेच या कार्यक्रमाचं संचालन करणारे व्यासपीठावर उपस्थित श्री मदन दादा नागपुरे आणि कार्यक्रम पाहिलं की त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये कुठेही काही असं म्हणजे खऱ्या अर्थानं स्वतःला झोकून दिलं. शिक्षण क्षेत्रामध्ये झोकून देत असताना त्यांनी कधीही असा म्हणजे आपला स्वतःचा स्वार्थ. दिनांक 28/2/2025 ला पुन्हा त्यांना कधी चांगलं कार्य करत असताना खरंच ईश्वराचंही लक्ष त्यांच्याकडे म्हणजे कुणाकडेही असते आणि म्हणून माणसाने जीवनात कुठेही इकडे तिकडे न पाहता चांगलं कार्य करत राहिलं पाहिजे. आणि म्हणून ईश्वराच्या कृपेने शासनाच्या आदेशाप्रमाणे नागपूर जिल्हा परिषदेने त्यांना ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून त्यांना बढती दिली आणि बढती दिल्या.
माननीय प्रवीण गवडे यांचं आगमन झालेलं आहे. ते चापले साहेबांचं स्वागत करतील शाल आणि पुष्पगुच्छ घेऊन अशी त्यांना.
सराहनीय आहे. मनुष्याच्या जीवनामध्ये काही टर्निंग पॉइंट असतात. त्या टर्निंग पॉइंट म्हणजे हा जो सेवानिवृत्त टर्निंग पॉइंट आहे, हाही त्याच्यातलाच एक भाग आहे. आणि सेवानिवृत्तीनंतर सर एक चांगलं काम करतील आणि ज्या संघटनेसोबत त्यांचं सूतवाचक आहे, जुडलेले आहे, त्या संघटनेकरता त्यांनी काम करावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपले दोन शब्द संपवतो.
Thank you, thank you.
प्रमुख अतिथी डॉक्टर रामेश्वरजी पाटेकर सर, डॉक्टर प्रकाशजी ढगे सर, आमचे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे संयोजक नागपुरे साहेब आणि उपस्थित सर्व प्रगती बॅडमिंटन ग्रुप पदाधिकारी, योगा ग्रुप पदाधिकारी आणि गार्डन मधील सर्व योगा प्रेमी. मागील स्तरावर, जिल्हा परिषद स्तरावर घेण्यात आला. एक दिवसाचे का होईना, पण ते जिल्हा परिषदचे मुख्यमंत्री झाले. ही जिद्द शेवटच्या दिवशी ऑर्डर मुंबईपासून त्यांनी जे प्रयत्न चालवले, त्या प्रयत्नाला कुठेतरी यश मिळालं. तो खरंच आनंददायी क्षण. आरोग्य आणि सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देणे हे काम चापले सरांना सामोरे करायचं आहे. कोणत्याही संघटनेशी का जोडले नसेल ना, पण ते शिक्षकांच्या प्रश्नासाठी झटतात, त्यांचे काम करून देण्यात सदैव अग्रेसर असतात, पुढाकार घेतात. अशा या चापले सरांना मी सेवानिवृत्तीच्या माझ्या शिक्षक भारती संघटनेकडून, प्रगती बॅडमिंटन परिवाराकडून आणि रेपाडे परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पुढील आयुष्य सुद्धा आपलं असं आनंदी हसत खेळत जावो अशी सदिच्छा या प्रसंगी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बैठो ना ज्यादा. आमच्या चापले साहेबाचे नाव आहे बळीराम, पण आमचे चापले साहेब आहे बळीराजासारखे महान. आमचे चापले साहेबाचे नाव आहे बळीराम, पण आमचे चापले साहेब आहे बळीराजासारखे महान. आमच्या बळीराजाचा पेशा होता शिक्षकी, आमच्या बळीरामाचा पेशा होता शिक्षकी, पण मिळाला त्यांनी राज्यस्तरीय आदर्श शिक्षकाचा सन्मान. म्हणजे शिक्षकी पेशा होता, परंतु त्याने राज्यस्तरीय आदर्श शिक्षकाचा पेशा सन्मान मिळवला. आमचे बळीरामजी देहाने म्हणजे शरीराने जरी असले लहान, म्हणजे आता ते ठेंगण्या बांधायचे, मी सुद्धा आता ढगे साहेब उंच आहे. आमचे बळीरामजी देहाने शरीराने जरी असले लहान, परंतु त्यांचे हात आहे फार महान, म्हणून चुटकीमध्ये करतात ते मोठे मोठे काम. आता किती मोठे काम करतात तुम्हाला सर्वांना कल्पना आहे.
आमचे बळीरामजी रंगाने जरी असले सावळे, परंतु मनाने आहे स्मार्ट. आमचे
चापले सर, आताच रेपाडे सरांनी त्यांच्या जीवनात काय काय घडलं आणि शासनाने काय दिलं आणि त्यांनी आपले वय 58 वर्ष त्यांच्या हातून बरेच विद्यार्थी घडून गेले. आज कोणी उच्च पदावर असन आणि यानंतरही सरांकडून हीच अपेक्षा आहे का आपल्या प्रगती बॅडमिंटन ग्रुपला का चांगलं देता येते समाजाला आपल्याला ते द्याव, अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि शाळेतून रिटायर झाले म्हणून या गार्डन मधून रिटायर नको होऊ आमच्यामध्ये, बस एवढीच तुम्हाला शुभेच्छा देतो मी माझ्या मित्रपरिवाराकडून आणि माझे दोन शब्द संपवतो.
शासनाच्या नियमाप्रमाणे नियत वयोमानानुसार असेच आमचे मित्र बळीरामजी चापले सर 28 फेब्रुवारी 2025 ला सेवानिवृत्त झाले. चापले सर 1990 शासनामध्ये शिक्षक पेशामध्ये कार्यरत झालेत आणि 2025 ला सेवानिवृत्त झालेत. एकूण त्यांनी आपल्या जीवनामध्ये कार्यकाळ 35 वर्षाचं कार्य पूर्ण केलं. जेव्हा शिक्षण क्षेत्रामध्ये आणि चांगल्या मार्गाला लागून आपलं जीवन सुखकर व्हायला पाहिजे असंच प्रत्येकाच्या मनामध्ये असतं. असेच आमचे चापले सरांनी आपल्या कार्यकाळामध्ये अनेक असं बिरुदावली लावून राज्य पुरस्कार
अधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसून चापले सरांनी दाखवून दिलं. ही ताकद प्रत्येकांमध्ये असली पाहिजे. या निमित्तानं मी माझ्या तिजारी कुटुंबियांकडून आणि कनिष्ठ महाविद्यालयीन मराठी महासंघाकडून हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Thank you sir. हा, माननीय कोसारे साहेब यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी चापले साहेबांना शुभेच्छा द्याव्या. कोसारे साहेब.
श्री माननीय Baliram Chaple साहेब सेवानिवृत्ती 28 फरवरीला आपल्या शिक्षक क्षेत्रामधून झालेले आहे. तर त्यांचा जर स्वभाव मी बघितलं, मन मिळावा, सर्वांसोबत हसून बोलून ते आपलं मन मिळावा, व्यवस्थितशीर सर्वांना सोबत आपला व्यवहार करतात आणि सर्व सदस्यगणांनी आता त्यांची स्तुती केली आहे. तर माझ्या kosare परिवाराकडून मी त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो.
सेवानिवृत्तीच्या उपलक्षामध्ये. आणि जास्त शब्द न बोलता मी एकच विराम देतो आणि माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. प्रगती बॅडमिंटन कडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you sir. मध्ये गारव्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये मध्ये गारव्यासारखा. का उगाच हिंडतो देव शोधायला, का उगाच हिंडतो देव शोधायला, मित्र हाय जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची तिला, दृष्ट लागू नये मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. यानंतर प्राध्यापक डॉक्टर रामेश्वर पाटेकर यांना विनंती करतो.
कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आदरणीय विचारमंच, व्यासपीठ, या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेला सर्व हा आपला बॅडमिंटन ग्रुप आणि सर्व लोक. फार कमी वेळ आहे आणि कमी वेळामध्ये आपल्याला त्याबद्दलच्या प्रतिक्रिया आपल्याला देणं शक्य नसल्या तरी ते देण्याचा प्रयत्न प्रत्येक या ठिकाणी करतो आहे. मगाशी उल्लेख झाला आणि मला पण ते माहीत आहे की अनेक पदांनी ते सुशोभित आणि विभूषित मला वाटते ते झालेले आहेत. आदर्श शिक्षक असेल, मुख्य काय म्हणतात त्याला, मुख्य विस्तार अधिकारी असेल, मुख्य शिक्षक असेल, अनेक पदांनी ते सुशोभित जरी झाले असले तरी मी उलट म्हणतो की अनेक लक्ष दिलं नाही, पण त्यांनी समाजाकडे लक्ष दिलं. ज्या काम साने गुरुजीचं उदाहरण आपलं जगामध्ये आपण किंवा आपल्या देशामध्ये किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये साने गुरुजींचं नाव आमच्या नजरेमध्ये एक साने गुरुजी नाबा सपाटे सर होऊन गेले. म्हणजे तुम्हाला माहित असेल, फार अतिशय
करण्यात आलेला आहे. मला थोडी कल्पना नव्हती, नाहीतर मी काहीतरी तयार करून आलोच नव्हतो. मला फक्त कल्पना संध्याकाळची होती की लॉनमध्ये त्यांचा कार्यक्रम आहे म्हणून. असो, त्यांना मी माझ्या परिवाराकडून आणि माझ्या कल्पवृक्ष ज्येष्ठ नागरिक कडून आणि माझ्या योगा ग्रुपतर्फे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि समोर त्यांना खूप आणखी चांगले चांगले कार्य करायचे आहे. देव त्यांना अशी शक्ती प्रदान करू त्यांच्या हातातून.
तेव्हापासून बरेचसे दिवस मी त्यांच्यासोबत घालवलेले आहेत, बरेचसे प्रशिक्षण त्यांच्यासोबत मी निवासी केलेले आहेत शिंदी सेंटेनियलमध्ये. शिक्षण क्षेत्रामधलं कोणतंही काम असो, प्रशासकीय असो, नियुक्तीचं असो, काही असो, त्यांच्या हातावर त्यांनी आपलं काम सोडून म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये गट शिक्षणाधिकाऱ्यापासून सर्वांची संबंध जोपासलेले आहे. तेवढंच नाही तर तुम्हाला कल्पना नसेल, त्यांची एक बाजू मी तुम्हाला सांगतो. जेव्हा इथं असेंब्ली असते आणि मंत्रालय लागते तेव्हा शिक्षण मंत्र्याच्या सेवेमध्ये ते असतात आणि त्या ग्रुपमध्ये ते असतात, याची कोणाला कल्पना नसेल. आणि त्याच्यामध्ये ते त्यांचं सेटिंग वेटिंग गेटिंग.
बलवंत बद्दल आता आपण मी सुद्धा जेव्हा त्यांना आदर्श पुरस्कार मिळाला तेव्हा हे चर्चा असतात, काय ते संबंध असतात, रिलेशन असतात, आजी करतात आणि म्हणून ते मोठे होतात, म्हणून ते आदर्श शिक्षक होतात. परंतु त्या दिवशी त्यांनी ती काही जीवनरेखा सांगितली, यामधून मला असं पूर्ण वाटलं की नाही, मी त्यांच्यासमोर नतमस्तक व्हायला पाहिजे. अतिशय कार्यदक्ष, अतिशय क्रियाशील, ज्या समाजामध्ये ते कुठे जाऊ शकत नाही त्या समाजामध्ये जाऊन त्यांना क्रिएटिव्ह करणं, त्यांना एखाद्या भिकारी असते, गरीब असते, भ्रष्टाचारी असते, बलात्कारी असते, दोषित असते, तर कदाचित मी पण घडलो नसतो. माझ्यामध्ये घडवण्यामध्ये माझ्या कुटुंबाचा मोठा सहभाग आहे, त्यांचं आम्ही नाव नाही घेत. आणि त्याचं काही शरीर समाजासाठी, संबंध समाजासाठी वापरण्याचा मी कसोशीने प्रयत्न करतोय. मी कुठल्या दैववादावर नाही, भाग्यावर नाही, भाग्य माझ्या हातात आहे, मी भाग्य निर्माण करता हो असं आपण जर प्रण केला.
पुरस्कार दिलेला आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी त्यांच्या या शिक्षकी पेशामध्ये त्यांनी जे सेवा दिली त्याचीही दखल घेऊन होतं ते उपक्रम त्यांनी हिराईने पार पाडले की बहुधा नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांनी राबवले. परंतु जेव्हा ते विस्तार अधिकारी बनले तेव्हा त्यांच्याकडे मूळतः विशेषतः काही नवीन उपक्रम राबवण्याची संधी त्यांना लाभली नाही. म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो की जरी विस्तार अधिकारी म्हणून उपक्रम त्यांना राबवता आला नाही तरी लोकप्रतिनिधी म्हणून लोकांची सेवा करण्याची संधी त्यांना मिळावी हीच सदिच्छा व्यक्त करून मी त्यांच्या पुढील भविष्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपलं दोन शब्द या ठिकाणी.
Thank you sir.
सुंदर आहे सर्वांनी, परंतु मलाही असंच म्हणत आहे, मी एकाच शब्दात सांगतो, वेळ जास्त झालेला आहे. हिरा जरी मातीत पडलेला असला तरी तो चमकतो. एवढ्या शिक्षकातून कितीतरी शिक्षक असतील, आता त्याचा रेकॉर्ड शिक्षकाकडे असतील, एवढ्या शिक्षकातून आदर्श शिक्षक बनणं एवढं साधं नाही मित्रांनो, पण त्यांनी तो मिळवला.
आणि सेवानिवृत्ती 28/2/2025 माझ्या सेवेला 35 वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि जो माझा सत्कार जो या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे, प्रत्येक जण म्हणतात उपक्रमशील शिक्षक, उपक्रमशील शिक्षक. माझे दोनच प्रोजेक्ट खूप महत्त्वाचे महाराष्ट्रामध्ये गाजले. पक्षासाठी दानापाणी हा एक उपक्रम, हा वर्षभर सुरू असतो. आणि दुसरा म्हणजे दरवर्षी मी गणेश टेकडीजवळ 100 ब्लँकेट दरवर्षी अनाथाला वाटप करतो. आणि मला प्रत्येक गोष्टी म्हणजे प्रत्येक गोष्टीत प्रथम क्रमांकानंच येते. 90ला लागलो, वयाच्या सर्वात कमी 30 वर्षामध्ये उत्कर्ष नागपूर जिल्हा शिक्षक सहकारी पतसंस्था आहे, 4500 शिक्षक, त्या शिक्षकांनी हे 3 पद मी भूषवले त्या ठिकाणी. नंतरचा प्रसंग आहे जिल्हा पुरस्कार, हा मला इथून जिल्ह्यातून मिळाला आहे 2017ला. आणखी मला संघर्ष करायला लागला की पहिले शिफारसीनं पुरस्कार मिळत होते राज्याचे, हे सर्व लोकांना माहीत आहे. पण पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाने 2019ला ऑनलाईन प्रक्रिया सुरू केली आणि त्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये प्रथमतः मला पहिला पुरस्कार नागपूर जिल्ह्याला राज्यातून मिळाला. 5000 शिक्षकांमधून तो पुरस्कार मिळतो. आणि ऑनलाईनमध्ये कोणत्याही प्रकारची शिफारस चालत नाही. आपण जे म्हणतो हे चुकीचं आहे. ऑफलाईनमध्ये शिफारस चालते फाईल म्हणून तेव्हा, पण ऑनलाईनमध्ये इंटरव्ह्यू इथं होत नाही, इंटरव्ह्यू पुण्याला होते आणि 5 CO ही इंटरव्ह्यू घेतात, गोल टेबलवर बसवतात आणि प्रत्यक्ष पेन्सिलने मार्क न भरता पेनाने मार्क भरून दाखवता. 100 पैकी त्या ठिकाणी मला 94.
दुनिया उसके साथ होती है, जिस जिस पर हंसी दुनिया उसी ने इतिहास रचाया है, उसी ने इतिहास रचाया है. आज चापले साहब ने अपने इलाके के अंदर में सही में इतिहास रचा है. खऱ्या अर्थानं त्यांच्यावर जर एखादा सोयीनिहार एखादी स्मरणिका काढायला पाहिजे खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनावर. बघू भविष्यामध्ये, अजून भविष्यात भरपूर काम आहे, त्याचा इतिहास त्या पद्धतीने लिहिला जायला पाहिजे असं मला वाटते. असं का? यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रमोदजी गाडगे आपले अध्यक्षीय भाषण करतील.
की माननीय Baliram Chaple सर, आदर्श नागपूर जिल्हा शिक्षक आणि महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक, यांची 58 वर्षी 28/2/2025 ला त्यांची सेवानिवृत्ती झाली. त्यानिमित्त प्रगती बॅडमिंटन ग्रुपतर्फे माझ्या गाडगे परिवारात
या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, प्रगती बॅडमिंटन ग्रुपचे विद्यमान अध्यक्ष प्रमोदजी गाडगे, व्यासपीठावर उपस्थित असणारे आजच्या या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती माननीय सेवानिवृत्त ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी Baliram Chaple सर, आणि जो मगाशी या ठिकाणी उल्लेख केला चाफा बोलेना.
मान्यवर हो स्वागतम. तो हे नमन आगतम स्वागतम. मान्यवर हो स्वागतम आगतम स्वागतम.